नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेमध्ये उभी फूट पडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. या काही अफवा किंवा विरोधकांनी पसरवलेल्या बातम्या नाही आहेत, तर परिस्थिती अशी आहे की एकनाथ शिंदे हे जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यानंतर त्यांच्यासोबत आलेल्या 13 खासदारांपैकी जवळपास 5 ते 6 खासदारांना यंदा तिकीट मिळणार नाही. त्यांना त्यांच्या घरच्यांकडून रिप्लेस केलं जाईल किंवा त्या ठिकाणी नवीन उमेदवार दिला जाईल अशी शक्यता आहे आणि त्यामुळं हे खासदार प्रचंड अस्वस्थ झाले. यातील काही जणांच्या नावाची तर घोषणा देखील करण्यात आलेली आहे, मात्र त्यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर त्यांच्याबाबतचा मित्रपक्षांचा जो रोष आहे तो मोठ्या प्रमाणात समोर आल्यामुळं त्यांची तिकीटं देखील किंवा त्यांची उमेदवारी देखील धोक्यात आली आहे. अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे नेमकं काय करणार? एकनाथ शिंदे भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाला आणि devendrafadnavis यांना कन्व्हिन्स करण्यामध्ये यशस्वी होणार का, की जी आहे ती परिस्थिती स्वीकारून आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळालंय म्हटल्यानंतर काहीतरी ॲडजस्टमेंट करावं लागणार, काहीतरी कॉम्प्रोमाइज करावं लागणार, या समजुतीत ते आपल्या पत्ता कट झालेल्या खासदारांना समजून सांगणार. या सगळ्या गोष्टी येत्या 3 ते 4 दिवसात स्पष्ट होतील. एक मात्र निश्चित आहे, मराठवाड्यातील हिंगोलीचे खासदार असलेले हेमंत पाटील, नाशिकचे गोडसे असतील किंवा हातकणंगलेचे धैर्यशील माने असतील, वाशिमच्या भावना गवळी असतील, या सगळ्या लोकांची तिकीटं किंवा या सगळ्या लोकांची उमेदवारी धोक्यात आहे. हेमंत पाटलांचं आणि धैर्यशील मानेंचं तिकीट हे जाहीर झालेलं आहे. मात्र तिथं तिकीट जाहीर झाल्यानंतर भारतीय जनता पक्ष असेल किंवा अजित पवार गटाचे जे कोणी पदाधिकारी असतील त्यांनी धैर्यशील माने आणि हेमंत पाटलांच्या नावाला विरोध केलाय. त्यामुळं धैर्यशील माने यांच्या मातोश्री निवेदिता माने यांचं नाव हातकणंगले मतदारसंघातून एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून पुढं आणलं जात आहे. दुसरीकडे हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांचं देखील नाव हेमंत पाटलांना रिप्लेस करून पुढे येईल अशी शक्यता आहे. नाशिकचे जे खासदार आहेत गोडसे यांच्याबाबत तर अद्याप कुठलाच निर्णय झालेला नाही. मात्र सूत्रांची जी माहिती आहे त्यानुसार ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडे दिली जाणार आहे आणि त्या ठिकाणाहून विद्यमान अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ हे मैदानात उतरतील. म्हणजे नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीची डिक्लेरेशन किंवा यांची उमेदवारी ही स्वतः मुख्यमंत्री पुत्र असलेल्या खासदार श्रीकांत शिंदे यांनी केली होती आणि तरी देखील उमेदवारी अर्ज भरायला उणेपुरे 8 दिवस बाकी असताना देखील अद्याप गोडसेंची उमेदवारी कन्फर्म झालेली नाही. भावना गवळी या तर थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना राखी बांधून आलेल्या खासदार आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये त्यांची सुद्धा उमेदवारी अद्याप कन्फर्म झालेली नाही. हा सगळा प्रकार काय याबाबत आता शिवसेनेच्या अंतस्थ खूप मोठी चर्चा सुरू झाली. शिवसेनेचे माजी मंत्री असलेले अर्जुन खोतकर असतील किंवा प्राध्यापक सुरेश नवले यांच्यासारखा माजी मंत्री राहिलेला माणूस असेल, यांच्यासहित अनेक दिग्गज नेत्यांनी भारतीय जनता पक्षाकडून मुस्कटदाबी केली जाते, भारतीय जनता पक्ष हा शिवसेना संपवण्याचा घाट घालतोय, मित्र पक्षांची फरफट सुरू आहे, या आणि अशा गोष्टी करायला सुरुवात केली. आता अर्जुन खोतकर असतील किंवा नवले असतील यांचा शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटामध्ये किती व्हॉइस आहे, त्यांना त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं किती गृहीत धरलं जातं, हाही संशोधनाचा भाग जरी असला तरी देखील प्राप्त परिस्थिती ही आहे की जे पदरात पडतंय ते घ्या आणि शांत बसा. आम्ही तुम्हाला मुख्यमंत्रीपद दिलेलं आहे. आमचे 106 आमदार असताना देखील आम्ही कुठलीही तक्रार न करता उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं आणि तुम्हाला मोठ्या मनानं मुख्यमंत्रीपद दिलं. त्यावेळी तुमच्या शिवसेनेमध्ये कुठलीही तक्रार नव्हती. मग आज जर का शिवसेनेच्या काही खासदारांना रिप्लेस केलं जात असेल किंवा काही नवीन जागा जर का वाढवून घेतल्या जात असतील तर त्यामध्ये एकनाथ शिंदेंनी कुठलीही तक्रार करायची नाही, असं थेट म्हणणं देवेंद्र फडणवीस यांच्यापासून ते अमित शहा यांच्यापर्यंत सगळ्यांचंच आहे. आता याचा परिणाम काय होतो आहे? या सगळ्या शिवसेनेच्या मुस्कटदाबीमुळं होतं एक की बहुतांशी लोक हे यापेक्षा उद्धव ठाकरे बरे, निदान त्यांच्या पक्षातून उभा राहिलं असतं किंवा त्यांच्याशी एकनिष्ठ राहिलं असतं तर आपलं तिकीट तरी कन्फर्म राहिलं असतं, अशा मानसिकतेत आलेले आहे. म्हणजे 13 खासदार जे एकनाथ शिंदे यांच्यासोबत आले त्यातील जर का 6 खासदारांना पुन्हा उमेदवारी मिळण्याची खात्री नसेल, शेवटच्या दिवसापर्यंत त्यांना उमेदवारी पदरात पाडून घेण्यासाठी टाचा घासावा लागत असतील तर हा अट्टहास कशासाठी केला होता आणि मुख्यमंत्र्यांच्या मागं फरफट का करून घेतली, असा प्रश्न आता शिवसेनेच्या अंतर्गत विचारला जाऊ लागला. आणि त्यामुळंच शिवसेनेत उभी फूट पडण्याची येत्या 1 ते 2 दिवसात शक्यता आहे. म्हणजे त्या उभी फूट पडण्याच्या कड्यावर सध्या शिवसेना उभी आहे. एकनाथ शिंदे किंवा जे कुणी 7, 8, 9 मंत्री आहेत ते सध्या खुश असतील किंवा त्यांची कामं होत असतील किंवा आमदारांची कामं होत असतील, पण जर का लोकसभेमध्ये उमेदवारीच मिळणार नसेल तर राजकारण संपणार आहे किंवा राजकारणातून आपण बाद होऊ या भीतीपोटी गोडसेंसारखे किंवा भावना गवळींसारख्या अनेक लोकांनी आता परत उद्धव ठाकरे गटाची वाट धरलेली आहे. उद्धव ठाकरे गटाच्या हे लक्षात आल्यानंतर संजय राऊत यांच्यासारख्या माणसानं देखील अत्यंत स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आमच्याकडं गद्दारांना जागा नाहीये. म्हणजे आता या खासदारांची जे शिंदे सेनेसोबत गेले किंवा शिंदेसोबत गेले त्या खासदारांची अवस्था इकडं आळ तिकडं विहीर किंवा ना घर का ना घाट का अशी झालेली आहे. आता एकनाथ शिंदे जे आहेत ते एवढे शांत का आहेत? एकनाथ शिंदे कुठल्याच गोष्टीवर कुठलीच प्रतिक्रिया का देत नाहीयेत असा देखील एक प्रश्न त्यांच्या पक्षांतर्गत विचारला जाऊ लागला आहे. एकनाथ शिंदे हे जे पद्धतीनं मौन बाळगून आहेत त्यामुळे देखील मोठा उद्रेक शिवसेनेत होऊन त्याचा फटका लोकसभा निवडणुकीसोबतच विधानसभा निवडणुकीत देखील बसू शकतो अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या सगळ्या परिस्थितीत भारतीय जनता पक्ष आणि महायुती किंवा NDAला महाराष्ट्रातून ज्या 45 जागांचा गेन करायचा आहे किंवा 45 पेक्षा अधिक जागा निवडून आणायच्या त्या निवडून येणार का? शिवसेनेमध्ये जर का अशी उभी फूट पडली आणि शिवसेनेत जर का गटबाजी झाली, शिवसेनेतले नाराज लोक हे जर का शिवसेना सोडून दुसऱ्या पक्षात जर का गेले किंवा त्यांनी जर का स्वतंत्र स्वतः स्वभाव उभा केला तर 45चं स्वप्न पूर्ण होणार आहे का? असे एक ना अनेक प्रश्न आज चर्चेले जाऊ लागले आहेत. जेव्हा प्रचार शिगेला पोहोचेल आणि उमेदवार फायनल होतील त्यानंतर चित्र अधिक स्पष्ट होईल. एक मात्र निश्चित आहे की येत्या 2-4 दिवसात शिवसेना पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात फुटलेली आणि एक मोठा गट एकनाथ शिंदे यांना सोडून बाहेर पडल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळाल्यास आश्चर्य वाटायला नको. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.